बोंबल्या विठोबाची यात्रा ही पोलीस मनुष्यबळाच्या व्यस्त दिनक्रमामुळे 19 आणि 20 नोव्हेंबर या 2 दिवसांकरिता यात्रेच्या ठिकाणी केवळ दर्शन व्यवस्था सुरू ठेवून अन्य प्रकारचे सर्व मनोरंजनाचे खेळ आणि दुकाने बंद करून यात्रा भरवण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे यांनी बाजार आणि जत्रा अधिनियमनमधील तरतुदीनुसार मनाई आदेश जारी केला आहे. पोलीस मनुष्यबळाच्या व्यस्त दिनक्रमामुळे 12 ते 26 नोव्हेंबर या कालावधीत खालापूर तालुक्यातील ताकई येथील धाकटी पंढरी विठ्ठल मंदिर ट्रस्ट, खोपोली नगर परिषद आणि ग्रामस्थ मंडळ ताकई यांच्या वतीने आयोजित यात्रेमध्ये होणारी सर्वात जास्त गर्दी ही मनोरंजनाच्या खेळाच्या ठिकाणी होत असते. त्यामुळे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेदरम्यान गर्दीचे नियोजन आणि सार्वजनिक वाहतुकीची योग्य व्यवस्था राखण्याकरिता पोलीस मनुष्यबळाच्या अतिशय व्यस्त दिनक्रमामुळे 19 ते 20 नोव्हेंबर या कालावधीत मनोरंजनाच्या खेळावर आवश्यक ते प्रतिबंध ठेवणे आवश्यक असून या यात्रेच्या कालावधीत 19 आणि 20 नोव्हेंबर या कालावधीत सार्वजनिक यात्रेच्या ठिकाणी केवळ दर्शन व्यवस्था सुरू ठेवून मनोरंजनाचे सर्व खेळ आणि दुकाने बंद करण्यात यावीत, असा मनाई आदेश जारी करण्यात आला आहे.